गणपती हा आपल्या हिंदू धर्मातील बुद्धीचा अधिष्ठाता, विघ्नांचा नियंत्रक, तो 64 कलांचा, सर्व गणांचा अधिपती आहे. अशा या बुद्धी देवता गणपतीची आराधना नानाविध स्तोत्रे, अथर्वशीर्ष, वेगवेगळ्या आरत्या गाऊन आपण करीत असतो. यापैकी गणपती स्तोत्र हे नारद पुराणामध्ये वर्णन केलेले लहानसे पण महत्त्वाचे स्तोत्र आहे. मूळचे संस्कृतमध्ये असलेले हे स्तोत्र आपल्यापैकी अनेकांना मुखोद्गत असेलही, पण बऱ्याचदा त्यातील काही शब्दांचा अर्थ मात्र आपल्याला माहीत नसतो. आणि म्हणूनच आज आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत श्री गणपती स्तोत्र आणि त्याचा marathi अनुवाद. श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुः कामार्थ सिद्धये. प्रथमं वक्रतुंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्षं गजवक्रं चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचंद्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत्. संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराणे श्री संकटनाशनं गणपती स्तोत्र संपूर्णम्. आता आपण या गणपती स्तोत्राचा मराठीतून अर्थ समजून घेऊयात. श्री गणेशाय नमः. श्री गणेश गणपती यांना नमन असो, यांना मी नमस्कार करतो. नारद उवाच. नारद पुराण या ग्रंथामध्ये हे गणपती स्तोत्र सांगितलेले आहे. ऋषी नारद यांनी हे स्तोत्र सांगितलेले आहे, म्हणून इथे नारद उवाच, नारद म्हणतात असे म्हटलेले आहे. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम.
गणपती हा पार्वती म्हणजे गौरीचा पुत्र आहे. गणपतीची वेगवेगळी नावे या स्तोत्रामध्ये आता इथून पुढे वर्णन केलेली आहेत. त्यापैकी पहिले नाव आहे विनायक. गौरीपुत्र म्हणजेच पार्वतीपुत्र श्री विनायक यांना नमन करा. भक्तावासम स्मरे नित्यम आयुः कामार्थ सिद्धये. आपले वय, आयु म्हणजे वय, आपले वय, इच्छा आणि अर्थ पूर्ण करण्यासाठी भक्तीने त्यांचे नियमित स्मरण करा असे पहिल्या श्लोकामध्ये सांगितलेले आहे. प्रथमं वक्रतुंडम च, ज्याचा चेहरा वक्र आहे. एकदंतम द्वितीयकम, दुसरा एकदंत ज्याला एकच दात आहे. तृतीयम कृष्णपिंगाक्षम, ज्याचे डोळे काळ्या आणि तपकिरी रंगाचे आहेत. गजवक्रम चतुर्थकम, गजाचा म्हणजे हत्तीचा चेहरा ज्याच्याकडे आहे. लंबोदरम पंचमम च, पाचवे नाव आहे गणपतीचे लंबोदर म्हणजे ज्याचे पोट मोठे आहे. षष्ठम विकटमेव च, सहावा विकट. सप्तमम विघ्नराजम च, सातवा विघ्नराजेंद्र जो सर्व अडथळांचा राजा आहे. धूम्रवर्णम तथाष्टमम, आठवा धूम्रवर्ण म्हणजे राखाडी रंगाचा आहे. नवमं भालचंद्रम च, नववा भालचंद्र म्हणजे ज्याच्या कपाळावर चंद्र सुशोभित झालेला आहे, चंद्र ज्याच्या कपाळावर विराजमान आहे. दशमं तु विनायकम, दहावे नाव विनायक. एकादशम गणपती, अकरावे नाव गणपती आणि द्वादशम तु गजाननम, बारावे नाव गजानन. द्वादशैतानि नामानि त्रिसंध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. आता या पाचव्या श्लोकाचा अर्थ आपण पाहूयात. या 12 नावांचे जी व्यक्ती तिन्ही संध्यांमध्ये म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ स्तुती करते, स्मरण करते, तिला कोणत्याही प्रकारच्या अडचणीचे, विघ्नांचे भय राहत नाही. असे हे परमेश्वराचे स्मरण सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करणारे आहे. विद्यार्थी लभते विद्याम, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते पुत्रान, मोक्षार्थी लभते गतिम. आता या स्तोत्राची फलश्रुती म्हणजे हे स्तोत्र पठन केल्यामुळे काय लाभ होऊ शकतात हे या सहाव्या श्लोकामध्ये सांगितलेले आहे. तर या स्तोत्रामुळे विद्यार्थ्यांना विद्या, ज्याला धनाची इच्छा आहे अशा व्यक्तीला धन, पुत्राची कामना करणाऱ्याला पुत्र, तसेच मोक्ष प्राप्त करण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो.
जपेत गणपती स्तोत्रम षड्भिर्मासै फलम लभेत संवत्सरेन सिद्धिं च लभते नात्र संशयः. आता आपण या सातव्या श्लोकाचा अर्थ पाहूयात. जर तुम्ही या गणपती स्तोत्राचा जप केला तर तुम्हाला षड्भिर्मासैः म्हणजे 6 महिन्यांमध्ये इच्छित फळ नक्की मिळेल आणि एका वर्षात संवत्सरेन म्हणजे एका वर्षात आणि एका वर्षात पूर्ण सिद्धी नक्की मिळते, याबद्दल शंकाच नाही. लभते नात्र संशयः याबद्दल शंका नाही. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. जो व्यक्ती हे लिहितो आणि 8 ब्राह्मणांना समर्पण करतो, गणेशजींच्या म्हणजे गणपतीच्या कृपेने अशा व्यक्तींना सर्व प्रकारचे ज्ञान विद्या प्राप्त होते. गणपतीचा प्रसाद म्हणून त्यांना हे ज्ञान आणि विद्या प्राप्त होते. इति श्री नारद पुराणे श्री संकटनाशनम गणपती स्तोत्र संपूर्णम. अशा प्रकारे श्री नारद पुराणामध्ये लिहिलेले संकटांचा नाश करणारे गणपती स्तोत्र संपूर्ण.
मित्रांनो, गणपती स्तोत्र आणि त्याचा मराठीतून अर्थ समजून सांगणारा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो अभिप्राय मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. Thank you.